तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath नगर परिषदेच्या वतीने शास्त्रीनगर, गांधीनगर, भगतसिंग नगर, सिद्धार्थनगर येथील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या उपस्थितीत या मोफत शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. या शिबिराचं आयोजन अंबरनाथ नगर परिषद, अंबरनाथ Medical Association, Indian Medical Association, General Practitioner Association, B R Harne Ayurvedic Medical College Wangani, Chhaya Hospital medical staff यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला होता. यामध्ये आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या E C G, blood pressure, sugar, नेत्र तपासणी, एच आय व्ही टेस्ट मोफत करण्यात आल्या आहेत. या शिबिराचं आयोजन गेल्या नऊ वर्षांपासून केलं जात असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख यांनी दिली आहे.
अंबरनाथ नगरपालिकेतर्फे या विभागात स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, सिद्धार्थनगर, भगतसिंगनगर हा स्टेशन विभागाचा जो प- परिसर आहे, हा झोपडपट्टी बहुल विभाग आहे. इथं जास्त करून सफाई कामगार आणि हातावरती पोट असणारे लोक आहे, यांच्या आरोग्याची हेळसांड होते आणि इथं लोकांना काहीतरी अ, नगरपालिकेतर्फे सुविधा पुरवावी यासाठी मागील अ, नऊ वर्षापासून, आठ वर्षापासून, हा नववा वर्ष आहे, अंबरनाथ नगरपालिकेतर्फे इथं मोफत अ, आरोग्य शिबिर लावण्यात येतं. यामध्ये नगरपालिकेतर्फे साधारणतः तीन साडेतीन लाखाचे म- म- औषधे मोफत या लोकांना देण्यात येतं. यामध्ये Indian Medical Association, Ambernath Medical Association, General Practices Association आणि मागील काही वर्षापासून बी आर हरणे अ, मेडिकल अ, कॉलेज जे आहे वांगणीचा, यांचा मो फार मोठा सहभाग आहे. आजही हरणे कॉलेजतर्फे पंधरा सोळा लोकांचा स्टाफ आलेला आहे इकडं. इथं आपले जनरल प्रॅक्टिस असोसिएशन लोक आहे, हे पूर्ण कॅम्प त्यांच्या जीवावरती चालतो. बाकी अंबरनाथ शहरात हे प्रतिष्ठित जे काही डॉक्टर्स आहे ते सर्व इथं मोफत त्यांची सुविधा देतात आहे. यांना चेकअप करण्यासाठी येतात. ते पूर्ण दिवसामध्ये साधारणतः बाराशे ते पंधराशे लोक या कॅबिन या अ, शिबिराचा लाभ घेतात. यामध्ये आपण मोफत अ, चष्मे वाटप करतो. त्याला सर्वात जास्त लोकांचा प्रतिसाद आहे. तर जवळपास एक पाचशे लोकांपर्यंत मला वाटतं प्रत्येक वर्षी लोक त्याचा लाभ घेतात. आम्ही अंबरनाथ नगरपालिका अंबरनाथ नगरपालिकेचा याच्याबद्दल आभारी आहोत. प्रशासक म्हणून अ, आपले डॉक्टर प्रशांत रसाळ, आपले मुख्याधिकारी म्हणून आपले अभिषेक प- पराडकर साहेब. अभिषेक पराडकर साहेबांनी या आठ दिवसामध्ये एवढा क्विकली सर्व काही वर्क ऑर्डर दिल्या, कारण अ, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागील महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होती, परंतु आचारसंहिता संपल्या संपल्या पराडकर साहेबांनी एकदम क्विकली सर्व ऑर्डर देऊन कामाला सुरुवात केली. यामध्ये स- जे आपले स्टोअरचे आहे सचिन गायकवाड, त्यांचा फार मोलाचा सहभाग असतो. आता मिनल जाधव मॅडम आहे, त्यांनीही सहकार्य केलेलं आहे. मी आपल्यामार्फत त्या सर्वांचा, ज्यांनी ज्यांनी इथं कॅम्पला हातभार लावला त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मागील आठ वर्षापासून हा उपक्रम राबवतो, हा नववा वर्ष आहे आणि याच प्रकारे चालू राहील अशी मी अपेक्षा नगरपालिकेतर्फे वापर म्हणजे नगरपालिकेकडे मी अपेक्षा व्यक्त करतो.
अंबरनाथमधील शास्त्रीनगर आणि गांधीनगर या भागातील सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी गेल्या नऊ वर्षांपासून हे शिबिर राबवले जात आहे. यावेळी आठ वेगवेगळ्या रूम तयार करण्यात आल्या असून महिला आणि पुरुषांच्या एच आय व्ही आणि इतर तपासण्या करण्यात आल्या. याचा महिला आणि पुरुष यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आहे. दरम्यान या शिबिरात लहान मुलं, वयोवृद्ध यांनी देखील वेगवेगळ्या तपासण्या करून घेतल्या असल्याची माहिती अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी दिली आहे.
अ, अंबरनाथ न नगर परिषदेतर्फे हा मोफत मेडिकल कॅम्प अ, गेली अ, आठ वर्ष आयोजित करण्यात येत होता. हे नववं वर्ष आहे आणि शास्त्रीनगर, स्वामीनगर या सगळ्या अ, भागामध्ये आपले अ, सामान्य घरातली माणसं राहतात आणि त्या सगळ्यांना अ, मेडिकल टेस्ट करण्याचा तेवढा अवेअरनेस नसतो. आणि मी आत्ता अ, बघितलं तर त्याच्यामध्ये जनरली कसं होतं की फक्त ब्लड आणि शुगर या दोन गोष्टी, म्हणजे ब्लड प्रेशर, शुगर, डोळे तपासल्या जातात. पण इथे आम्ही ई सी जी, त्याचप्रमाणे एच आय व्ही याचंही समावेशन केलं आहे आणि अ, अ, आठ जवळजवळ त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रूम्समध्ये यांचं वेगवेगळं चेकिंग होतं. स्त्रिया आणि पुरुष या दोघांचाही अतिशय अ, चांगला सहभाग आहे आणि अ, औषधांचं मोफत वाटप केलं जातं. कारण काय होतं, जनरली चेकिंग होतं पण त्याच्यानंतर जे उपाय करणं आवश्यक असतं किंवा जी अ, औषधं गोळ्या घेणं आवश्यक असतं ती राहून जातात. तर औषधांचंही अ, याच्यामध्ये वाटप केलं जात आहे. आणि यामध्ये अ, माजी नगराध्यक्ष, अ, माजी उपनगराध्यक्ष माननीय अब्दुल भाई यांचा अतिशय अ, सक्रिय सहभाग असतो आणि अ, त्यांच्या सहकार्याने अंबरनाथ नगर परिषद आणि त्यांचं अ, सहकार्य याच्यामुळे हा कॅम्प उभा राहिला आणि असंच पुढे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत ही सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही अ, कटिबद्ध राहू.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.